अखिल भारतीय गुरु रविदास समता परिषद या अराजकीय सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष चंद्रप्रकाश देगलूरकर यांच्या अध्यक्षतेखाली व्यापक स्वरूपाची बैठक घेण्यात आली. या बैठकीत लीडकॉमची कर्ज प्रकरणे दाखल करण्यासंबंधी समाजात जनजागृती करणे, 10वी, 12वी व नीट परीक्षेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करणे, गुरु रविदास स्मारक व तरोडा नाका येथील चौकास गुरु रविदास यांचे नाव द्यावे या आदी विषयांवर चर्चा करण्यात आली. या महत्त्वपूर्ण बैठकीला जिल्हा सल्लागार नारायण वाघमारे, जिल्हा महासचिव प्रकाश कामळसकर यांच्यासह युवा कार्यकर्ते विनोद गंगासागरे, सुरेश वाघमारे, बालाजी टोंपे उपस्थित होते.
मी गंगाधर गंगासागरे, अखिल भारतीय गुरु रविदास समता परिषदेचा जिल्हाध्यक्ष म्हणून काम करतो आणि आज आपल्या नांदेड शहरामध्ये एक महत्त्वपूर्ण बैठक संपन्न झालेली आहे. आजच्या बैठकीसाठी अखिल भारतीय गुरु रविदास समता परिषदेचे संस्थापक अध्यक्ष सन्मान्य चंद्रप्रकाश देगलूरकर साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आज व्यापक अशी बैठक झालेली आहे आणि या बैठकीमध्ये असं ठरलेलं आहे की आपल्या नांदेड शहरामध्ये गुरु रविदास चौक असं या या ठिकाणी म्हणजे तरोडा चौकाला नाव मिळालं पाहिजे, अशी आमची एक भूमिका आहे. त्याचबरोबर नुकताच 10वी आणि 12वीचा निकाल जो लागलेला आहे, आमच्या समाजातील किंवा बहुजन समाजातील सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार देखील त्यांचा झाला पाहिजे. नुकतंच नीटचा देखील निकाल लागलेला आहे. अगदी म्हणजे गुणवंत विद्यार्थी जे आहेत त्यांना कुठंतरी त्यांच्या पाठीवर थाप मारण्याचं कार्य दरवर्षी अखिल भारतीय गुरु रविदास समता परिषदेच्या माध्यमातून केलं जाते आणि यावर्षी देखील हा कार्यक्रम झाला पाहिजे अशी आमचं मानस आहे. दुसरी गोष्ट, गुरु रविदासजी महाराज यांचं स्मारक आपल्या या नांदेड शहरामध्ये झालं पाहिजे. या ठिकाणी सुवर्ण मंदिर गुरुद्वारा या ठिकाणी आहे. जगामधून पूर्ण या ठिकाणी भक्त येत असतात आणि या ठिकाणी गुरु रविदासजी महाराज यांचं स्मारक झालं पाहिजे, यासाठी देखील आम्ही प्रयत्न करणार आहोत. गुरुद्वारा बोर्डाचे जे अध्यक्ष आहेत या ठिकाणचे, त्यांना आम्हाला भेटायचं आहे. आमच्या शिष्टमंडळ काही दिवसामध्ये लगेच आम्ही भेटणार आहोत आणि स्मारक झालं पाहिजे यासाठी आमचा प्रयत्न राहील. दुसरी गोष्ट जे आहे, लीडकाम जे की चर्मोद्योग आर्थिक विकास महामंडळ आहे, तर या महामंडळाच्या माध्यमातून आमच्या समाजाला या ठिकाणी कर्ज वितरण केलं जाते. परंतु या कर्ज वितरण करीत असताना त्यांनी बऱ्याचशा काही जाचक अटी घातलेल्या आहेत. ह्या अटी देखील म्हणजे शिथिल झाल्या पाहिजे. जे की आमचा समाज गरीब समाज आहे, त्यांना म्हणजे अटीची पूर्तता करू शकत नाहीत. जे की कोणाला समजा 10 लाखाचं कर्ज पाहिजे असेल तर त्यांनी त्या ठिकाणी 50% देखील म्हणजे देत नाही. तर हे म्हणजे तो प्रश्न तडीस गेला पाहिजे. तर यासाठी देखील आम्ही आमचा प्रयत्न राहील. हे बरेचसे काही म्हणजे एक लोकहिताचे मुद्दे घेऊन आज आम्ही या बैठकीचं या ठिकाणी आयोजन केलं होतं. ही बैठक या बैठकीला अखिल भारतीय गुरू रविदास समता परिषदेचे संस्थापक अध्यक्ष चंद्रप्रकाश देगलूरकर साहेब यांनी देखील मार्गदर्शन केलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आजच्या बैठकीला सन्माननीय नारायणराव वाघमारे साहेब यांचं देखील या ठिकाणी मोलाचं मार्गदर्शन झालेलं आहे. त्याचबरोबर हनुमंतराव उत्कर, त्याचबरोबर सुरेशजी वाघमारे, रोहिदासजी सूर्यवंशी यासह अनेक कार्यकर्ते आज उपस्थिती लावून ही बैठक या ठिकाणी यशस्वी झालेली आहे.
प्रकाश देगलूरकर, संस्थापक अखिल भारतीय गुरु रविदास समता परिषद या सामाजिक अराजकीय संघटनेच्या वतीने दरवर्षी आम्ही समाजाच्या उपयोगाचे कार्यक्रम आयोजित करत असतो. अशाच पद्धतीचा कार्यक्रम यावर्षी देखील आम्हाला आयोजित करायचा आहे. त्यामध्ये गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार हे कार्यक्रम आम्ही घेणार आहोत. त्याबरोबरच गुरु रविदासांचं चौक निर्माण झाला पाहिजे नांदेड शहरामध्ये, गुरु रविदासाचं स्मारक झालं पाहिजे आणि लिडकॉमच्या वतीनं जे काही कर्ज समाजाला देण्यात येते त्यासाठी भरपूर अशा अटी शासनाने टाकलेल्या आहेत, तर या अटी शिथिल करण्यात याव्यात, ही एक आमची खूप महत्त्वाची मागणी आहे. या संबंधाने आम्ही माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन देणार आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही आंदोलनात्मक भूमिका घेणार आहोत. तसेच महत्त्वाचा जो प्रश्न आहे तो गायरान जमिनीचा आहे. आज चर्मकार समाज बऱ्याच ठिकाणी भूमिहीन आहे आणि इतर जातीतील लोक, बहुजन समाजातील लोकंसुद्धा बऱ्याच ठिकाणी कष्ट करतात, कामगार आहेत, परंतु ते भूमिहीन आहेत, त्यांच्या नावाने शेतजमीन नाही आणि बऱ्याच शेतजमिनीवर बऱ्याच धनदांडग्या लोकांनी गायरान जमिनीवर अतिक्रमण केलेलं आहे. तर हे अतिक्रमण शासनानं काढलं पाहिजे आणि जे गरजू आहेत, जे भूमिहीन आहेत, कष्टकरी आहेत, कामगार आहेत, त्यांना ते दिलं पाहिजे. तर अशा पद्धतीचं आमचं मागणं आहे. तर यासाठी आम्ही मनपा आयुक्तांनासुद्धा भेटणार आहोत आणि जिल्हाधिकारींनासुद्धा आम्ही भेटणार आहोत आणि या संबंधाने लवकरच एक शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये धरणे आंदोलन आम्ही करणार आहोत. या आमच्या संघटनेच्या सर्व कामामध्ये लॉर्ड बुद्धा TV channel हा नेहमी सहभागी असतो, त्याबद्दल आम्ही त्यांचेसुद्धा खूप आभारी आहोत. आम्हाला येणाऱ्या काळामध्ये जी आंदोलनात्मक भूमिका आहे त्यामध्ये देखील आपल्या सहकार्याची आमच्या अपेक्षा आहे आपल्याकडून.